MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
गाव नाव व्यवस्थित सांगायचं.
नेमकं तुमची काय अडचण आहे की ज्याच्यासाठी तुम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं?
साहेब, माझं लोकमंगल कारखान्याला ऊस गेलेला आहे. मी करजखेडचा शेतकरी आहे आणि जानेवारी फेब्रुवारी या तारखेला माझा ऊस गेलेला आहे. तरी अद्याप त्यांनी दखल घेतली नाही या बिलाबद्दल आणि माझे बिल मिळावे ही न कळकळीची विनंती आहे त्यांच्यासाठी. आम्ही तिथं ऑफिस आमच्या गावातील बरीच बरीच शेतकरी आहेत.
आमच्या गावातील वीस पंचवीस शेतकऱ्याचे मन.
आम्ही जवळ तीस चाळीस शेतकरी आहेत आणि पेरणीचं मोसम आलेला आहे जवळ आता सध्या आणि लेकराबाळाचे शिक्षण चालू आहे, ते त्यांच्या शाळेचे प खर्च आहे, हे आहे, तरी त्यांनी अद्याप आमच्या बिलाबद्दल काहीच निर्णय घेत नाही.
पेरणी तोंडावर लेकराचं शिक्षण, दवाखाना
तरी काय तरी पर्याय काढून ह्यांनी मग आमचं तात्काळ बिल द्यावे ही नम्रतेची विनंती आहे.
अ, तुमचा ऊस जाऊन किती महिने झालं?
का नाही शाळेत.
चार महिने झालं, चार महिने झालं आमचं बिल अजून आलं नाही. शेतीची कामं थांबली, ते लेकरा बाळाचं शिक्षण थांबलेलं आहे. अजून त्यांनी बिल दिलं नाही, चार महिने झालं.
जर समजा ही बिलं नाही मिळाली तर पेरणीवर काय त्याचा परिणाम होईल का?
होतंय, याजानं काढावं लागतं मग.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.